आपल्या शाळेच्या आणि या प्रसारक मंडळाच्या सर्व टीमचं मी अभिनंदन करतो की आज आपण ज्या ऑफिसचं उद्घाटन केलं, ज्या बिल्डिंगचं उद्घाटन केलं, याचा उल्लेख चव्हाण साहेबांनी केला की या अकॅडमीच्या माध्यमातून आपण नीट असेल, जे ई असेल, इंजिनिअरिंग असेल, एन डी ए असेल, या सगळ्यासाठी आपल्या मुलांना एक चांगलं व्यासपीठ मिळावं, एक ट्रेनिंग मिळावं आणि त्या अनुषंगाने आपण काम करतोय. मला फक्त चव्हाण सरांच्या आणि खोत साहेबांच्या सरांच्या भाषणामध्ये एक दुरुस्त करायचं आहे. थोडंसं बोलताना जरा तुम्ही फारच मुलांना संबोधित केलं, मुली पण आहेत, बरोबर? कारण ते खोत सरांच्या भाषणामध्ये मला की विद्यार्थी विद्यार्थिनी पण आहेत, त्याच्यामुळं मला वाटतं आता मुलांपेक्षा जास्त मुलीच होतात. मला विचारा, मला दोन मुलं आहेत, त्याच्यामुळं मुलींना पण आपण संबोधित करावं. आणि सगळ्यात चांगली गोष्ट मला आज आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे की या सगळ्या कोर्सेसमध्ये मला वाटतं जेवढं आपण विद्यार्थ्यांना संबोधित करतो, मला वाटतं त्यांच्या पालकांना पण संबोधित करायची गरज आहे. अनड्यू कुठलं प्रेशर घेऊ नका. लाईफमध्ये अपयश येतो पण ते होत राहणार. Do not be scared of failure. होणार म्हणजे आपल्यामध्ये एक प्रेशर लेवल असतं. आता सरांनी सांगितलं की मी चार्टर्ड अकाउंटंट आहे, आता काय मी फर्स्ट शॉटमध्ये नाही झालो आहे, मी सात वेळा फेल झालो. म्हणजे मी हे आकडा सांगतो, सात वेळा फेल झाल्यानंतरच पास झालो. तर हे मी कधी बघितलं नाही की माझ्या बॅचमध्ये किती मुलं आहेत आणि ते फर्स्ट शॉटमध्ये झाले का नाही झाले. दोन ग्रुप असतात, नेहमी एक पॅटर्न असतो की दोन्ही ग्रुप एकत्र द्यायला पाहिजे. दोन्ही ग्रुप एकत्र दिलं तर ते एकाचं एक्सेस मार्क्स दुसऱ्या ग्रुपला ओव्हरफ्लो झालं तर आपल्याला सेट ऑफ मिळतो. पण मी हे विचार नाही केला की माझे बाकीचे मित्र काय करतात, मला काय शक्य आहे. मला माहीत होतं की मी दोन ग्रुप कधी देऊ शकत नाही. एकदा सगळ्यांच्या ऐकण्यावरून प्रयोग करून बघितला, but did not work. I was confident की मी एका वेळी एक ग्रुप देईन आणि मी पास होईन. आणि मी एकदा तो निर्णय घेतला, त्या निर्णयावर मी पुढे गेलो. ठीक आहे, त्याच्यामध्ये पण अपयश आलं, बट I was confident की समरजित घाटगेला दिस is possible आणि मी या पॅटर्ननीच एक्झाम पास करीन आणि त्या पॅटर्ननीच मी एक्झाम टू थाउजंड एटमध्ये पास केली. मी सांगायचा हेतू असा की मला सगळ्या पालकांना विनंती करायची की मुलांना काय करायचं आहे, let them decide. आपण फार प्रेशर मुलांवर देतो आणि तो प्रेशर थोडा मला माहिती आहे बाहेरच्या जगामध्ये प्रेशर्स फार वाढलेले आहेत, हे आहेत ते आहेत, त्याच्यामुळं ते तसं करून मला सगळ्या मुलांना विनंती करायची आहे की आपण जसं कुठलाही कोर्स घेतो तुम्हाला त्याची आवड पाहिजे.
दुर्दैवाने कधी कधी काय होतं की आपण मला हे जमत नाही, मला ते आवडत नाही म्हणून एक कोर्स घेतो. कुठलीही कोर्स तुम्हाला घ्यायचा आहे, you be sure failures येणार, एक्सेप्टेड. फर्स्ट शॉटमध्येच व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे. मी काय म्हणत नाही की जाणून बुजून फेल व्हा, but even if it comes you learn from that. काम करताना चुका होतात. आणि त्याच्या पुढे माझं एक विनंती आहे सरांना की जसं आपण प्रत्येक कोर्स जो घेतोय ना, माझी एक विनंती आहे की प्रत्येक कोर्स आपण फक्त job oriented point of view बघू नका. लोकांना स्वतःचे व्यवसाय आणि बिझनेसेसमध्ये पण जावं, जॉब अँड बिझनेस या दोन्ही गोष्टीकडे आपण बघितलं पाहिजे. कारण मला वाटतं की आता जॉब पण महत्वाचं आहे, पण त्याच्याबरोबर काही लोकांना जर व्यवसाय स्वतःचा सुरू, आता ह्याच्यामध्ये ज्या लोकांना इंजिनियर्स व्हायचं आहे, डॉक्टर्स व्हायचं आहे, ऑब्व्हियसली तुम्ही स्वतःचं प्रोफेशन सुरू करणारच ना, बरोबर. बरीच लोक मी बघितली आहेत की very good technical people, but business का फायनान्स मॅनेजमेंट न जमल्यामुळे बिझनेस चालत नाही. मी बघितले अशी बरीच लोक फार चांगले शेफ आहेत, पण त्यांचं रेस्टॉरंट चालत नाही स्वतःचं. मग त्यांना कुठल्या ना कुठल्या तरी फायनान्शियल मॅनेजमेंटवर टायअप करून मग त्याच्या हाताखाली शेफ म्हणून काम करावं लागतं. तसं माझी सरांना विनंती आहे आणि सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की तुम्ही कोर्सेस पास झाल्यानंतर जॉब हंड्रेड पर्सेंट, आता गव्हर्नमेंट जॉब मिळत असेल तर का नाही, कारण आता ट्वेल्थ फेल सगळ्यांनी बघितलंच आहे, बरोबर. So obviously the attraction is more, पण त्याच्याबरोबर I feel आपण जॉब पॉईंट ऑफ व्ह्यू पण याचा विचार केला पाहिजे. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी जेवढे दोन हजार चौदा पासून ते आत्तापर्यंत जेवढे जेवढे मीडियम्स आपल्यापर्यंत आणलेले आहेत, make in India, startup India, बरोबर, even Dalit India chamber of कॉमर्सचं start stand up India, त्याच्याबरोबर एक समजून घ्या की स्टेट गव्हर्नमेंटनी पण जे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ सुरू केले, आज राजे विक्रमसिंह घाटगे बँकेच्या मार्फत आपण एकशे बारा कोटी रुपये, एकशे बारा कोट आपण अण्णासाहेब पाटीलचे दिलेले आहेत. मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्र राज्यामध्ये आपण एक क्रमांकावर आहोत for giving the highest amount of loans for starting new businesses. आणि सर्वाधिक नाईन्टी सिक्स पर्सेंट मुलांनी फर्स्ट टाइम व्यवसाय सुरू केला. कोण ना कोणतरी इंजिनियर आहे, हे आहे, त्यांनी काहीतरी आपला बिझनेस सुरू केला. त्याचबरोबर आमचं राजे विक्रमसिंह घाटगे बँकच्या माध्यमातून प्रयत्न चालू आहे की केंद्र शासनाच्या जेवढ्या काय सबसिडीजचे प्रोग्रॅम्स आहेत त्यासाठी कोऑपरेटिव्ह बँकेना पात्र केलंय, आम्हाला त्यात पात्र करा. का?
कारण एम एस एम ई नावाचं एक फार मोठं डिपार्टमेंट आहे, right? Micro small medium enterprise, म्हणजे the subsidy goes up to thirty three percent. Ladies असेल तर तेहतीस टक्केपर्यंत सबसिडी जाते. मग स्टेट गव्हर्नमेंटमध्ये P M J S Y, C M J S Y हे आहेतच. पण मला हे स का पात्र करायचं आहे की या माध्यमातून आपण एम एस एम ईला जर पुश केलं तर आपल्या इतक्या युवकांना जर नवीन का छोटे छोटे व्यवसायामध्ये जायचं आहे, या व्यवसायाच्या माध्यमातून त्यांना कर्ज घेतल्यानंतर backend thirty three percent subsidy जर मिळाली तर मला वाटतं की कुठलाही बिझनेस हा तुम्हाला तेहतीस टक्के सबसिडी बॅकएंड तुमच्या लोनला अटॅच झाली तर मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला बिझनेस करता येईल. आणि त्यासाठी माझं मत आहे, जसं आपण रोजगार मेळावे घेतो तसं मला वाटतं बिझनेस मेळावे पण का व्यवसाय मेळावे पण यालाही आपण विचार केला पाहिजे, दोन्ही कंबाईन करून. आणि त्यासाठी मी सगळ्या विद्यार्थ्यांना म्हणतो, कुठलंही प्रेशर घेऊ नका. लाईफमध्ये तुम्हाला काय करायचं आहे you decide. आता मी जेव्हा सी ए केलं दोन हजार साली सुरुवात केली, आता ते फारच दोन डिकेड्स आधी असं वाटतं, पण तेव्हा मी माझा निर्णय क्लिअर होता की मला प्रॅक्टिस करायचं नाही आहे. Not because practice is bad, मला करायचं नाही, मला माझ्या बिझनेसमध्ये आणि पुढे माझ्या ग्रुपमध्ये मला त्याचा वाप उपयोग करून घ्यायचा. त्या काळामध्ये सी एमध्ये मी तुम्हाला सांगतो, in two thousand C A करून प्रॅक्टिस करत नाही असं बोलणं क्राईम होतं. It was a big crime. आणि ते थोडंसं मी कोल्हापूरचं असल्यानंतर पुण्यामध्ये माझ्याकडे ते तसं बोलले आले कुठंतरी काय अभ्यास करणार नाही, एक सीट वेस्ट करणार. पण आफ्टर सी ए आज जे काय मी ग्रुपमध्ये काम करू शकलो, मला सी एतून भरपूर शिकायला मिळालं. टुडे आज मी जेव्हा कारखान्यामध्ये फायनान्शियल प्लॅनिंग बघतो का बँकेमध्ये फायनान्शियल मॅनेजमेंट बघतो, म्हणजे आमचं प्लॅनिंग पुढच्या दहा पंधरा वर्षापर्यंत असतं. मला सी एमुळं प्रचंड उपयोग झाला. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं मला सी एनी जर शिकवलं असेल तर पेशन्स, इतक्या वेळ नापास होऊन फेल होणं, पास होणं. आणि त्यासाठी मी आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना म्हणतो, आयुष्यामध्ये व्यवसाय करा, नोकरी करा, what ever you do, फक्त स्वतःची स्पर्धा स्वतःवर करा. Please do not compare yourself with anybody else. बरोबर? मी समरजित घाटगेनी माझा मागचा रेकॉर्ड काय होता, मी माझा रेकॉर्ड तोडला का? कारण स्वर्गीय राजेसाहेब आम्हाला सांगायचे की शा छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याची स्पर्धा कुठल्या कारखान्यावर होत नाही. शाहू कारखान्याची स्पर्धा स्वतः शाहू कारखान्यावरच आम्ही करतो. आम्ही केलेले रेकॉर्ड्स आम्ही स्वतःच तोडतो आणि नवीन रेकॉर्ड सेट करतो. बरोबर? त्याच्यामुळं तुमची स्पर्धा तुम्ही स्वतःवर ठेवा. कुठंही कृपया करून बाकीची काय करतात, हा काय म्हटला तो काय म्हटला, बिलकुल करू नका. आजकालच्या यूथ फार फोकस्ड आहे आणि मला वाटतं त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी जोमाने काम करा. या अकॅडमीच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जे काय गोष्टी करायच्या आहेत त्यासाठी जेवढं पाठबळ आणि मार्गदर्शन देता येईल, ही अकॅडमी राजेसाहेबांच्या नावाने आहे, आपण शंभर टक्के करू. येत्या पाच वर्षामध्ये माझं एक धोरण आहे की आता आपण एज्युकेशन लाईनमध्ये टप्प्याटप्प्यात वाढत जायला पाहिजे. चव्हाण साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे, त्यांनी मला तीन चार प्रस्ताव दिलेत. ते दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या काळामध्ये त्याला आपण एक थोडंसं गती देऊ. आणि परत या नवीन अकॅडमीला मी शुभेच्छा देतो, सगळ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि आपण सगळ्यांनी जोमाने काम करा आणि निश्चित आपल्याला जे आयुष्यामध्ये पाहिजे ते निश्चित आपण साकार कराल अशी अपेक्षा व्यक्त करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.